आजच्या तरुण पिढीत बिअर, वाईन किंवा दारू पिणं हे फॅशनचं प्रतीक बनलंय. ऑफिस पार्टी असो वा मित्रमैत्रिणींची गॅदरिंग, दारूशिवाय सण अपूर्ण वाटतो. पण ही मजेची सवय हळूहळू गंभीर आरोग्य समस्यांना आमंत्रण देते. दारूचं सेवन वजन वाढवणं, पचन बिघडवणं आणि लिव्हरवरील ताण वाढवणं ह्या सगळ्यात मुख्य कारण ठरत आहे. तज्ज्ञांच्या मते पुरुषांच्या तुलनेत महिलांसाठी दारू अधिक नुकसानदायक ठरते. जनरल फिजिशियन्स सांगतात की महिलांच्या शरीरात दारूचं विघटन करण्याची क्षमता कमी असते, त्यामुळे त्यांचं लिव्हर लवकर प्रभावित होतं. परिणामी लिव्हर डॅमेज आणि इतर गंभीर विकारांचा धोका वाढतो. महिलांमध्ये दारूमुळे प्रजननाशी संबंधित समस्या वाढतात आणि लिव्हर खराब होण्याचं प्रमाण पुरुषांपेक्षा अधिक असतं. तज्ज्ञ स्पष्ट करतात की दारूचा परिणाम केवळ लिव्हरवरच नाही, तर हृदय, मेंदू आणि मूत्रपिंडावरही होतो. म्हणूनच थोड्याशा आनंदासाठी घेतली जाणारी दारू दीर्घकाळात आरोग्यावर गंभीर परिणाम करू शकते. संयम आणि जागरूकता हाच यावर सर्वोत्तम उपाय आहे.